नमस्कार मित्रांनो, चला पैसा येऊ द्या या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज खूप इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आलोय मी. हे जे टायटल दिले काही लोकांना बिलकुल पटणार नाही, काही लोकांना वाटेल खूप काहीतरी असंच मोठं मोठे काहीतरी सांगितलं जात आहे, पण मी याचे प्रूफ प्रूफ सुद्धा घेऊन तुम्हाला मी आलेलो आहे प्रूफ दाखवायला. हं? पाणीपुरीवाला वर्षाला कमवतोय चाळीस लाख रुपये आणि जीएसटी ऑफिसमधून त्यांना जीएसटीची नोटीस आलेली आहे. हे खरोखर घडलेलं आहे, खरोखर मित्रांनो. म्हणजे काही लोकांना बिलकुल पटणार नाही, एक पाणीपुरीवाला चाळीस लाख रुपये वर्षाला कमवू शकतो. हो, कमवू शकतो. म्हणजे हे जे लोक जॉब करतायत ना, त्या जॉबच्या सीईओ पेक्षा जास्त, एखाद्या जॉबचा जो मॅनेजर आहे त्याच्यापेक्षाही, तुमच्या बॉसपेक्षा जास्त पगार त्या व्यक्तीला आहे, हे कमवतोय तो. तर मी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मी तुम्हाला प्रूफ सहित सगळं दाखवतो. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणार आपलं मराठी यूट्यूब चॅनल आहे चला पैसा येऊ द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन पैशाशी रिलेटेड आणि लोन, इन्व्हेस्टमेंट रिलेटेड, इन्कमशी रिलेटेड नवीन नवीन गोष्टी तुम्हाला इथं पाहायला बघायला मिळतील. तर मी तुम्हाला प्रूफ दाखवतोय. हे बघा, त्या व्यक्तीला आलेला प्रूफ. ही जी व्यक्ती आहे ना, ही तमिळनाडूमधली आहे. हे तमिळनाडूमध्ये हे पाणीपुरीचा बिझनेस आहे आणि या व्यक्तीला बघा चाळीस, त्याला दोन हजार तेवीस आणि चोवीस इथं वाचा, तुमच्या लक्षात, दोन हजार तेवीस मध्ये त्याचं जे उत्पन्न आहे ते चाळीस लाख अकरा हजार झिरो एकोणीस रुपयेचं आहे. हा पाणीपुरीचा हा बिझनेस आहे त्याचा फक्त, आणि पाणीपुरीच्या बिझनेसवर त्याने एवढं कमवलेलं आहे. तर मित्रांनो, पाणीपुरीवाल्याला सुद्धा तुम्ही एखादा साधं समजू नका. पाणीपुरी सुद्धा बिझनेस खूप चांगला बिझनेस आहे. ज्यांना कोणाला करायचा आहे त्याच्यासाठी व्हिडिओ सुद्धा आपल्या यूट्यूब आपल्या यूट्यूब व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर ठेव याच्यापूर्वी मी दिलेला आहे. खरोखर घडलेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा असे पाणीपुरीचे मी एक्झाम्पल दिले ज्यांनी खूप महिन्याला पंच्याहत्तर हजार रुपयाच्या वर त्यांची कमाई आहे. ही तर देशामधलं बेस्ट एक्झाम्पल आहे पाणीपुरीवाल्याचं तमिळनाडूमधलं, ज्याला जीएसटीची नोटीस आलेली आहे. तर मित्रांनो, कुठल्याही बिझनेसला हलका समजू नका, बिझनेस सुरू करा, जो पैसा कमवून देणार आहे. लिगल बिझनेस आहेत, कुठली इलिगल बिझनेस नाहीत. बिनधास्त करा. All the best. Video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.